नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळी? तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण पुण्याच्या मानाचे पाच गणपतीचं दर्शन करणार आहे. त्याचबरोबर आपण श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं पण दर्शन करणार आहे. तर चला मग, अ, या व्लॉगमध्ये आपण पुण्याच्या गणपतींचं दर्शन करूया. हे बघा, आता मी आलेले आहे मानाच्या पहिल्या गणपतीचं दर्शन करायला आणि हे त्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आतमध्ये जाण्यासाठी एंट्री गेट आहे. श्री कसबा गणपतीचं हे मंडळाचं डेकोरेशन आहे आणि त्याच्या समोरच हे बघा कसबा गणपतीचं ओरिजिनल मंदिर आहे, जे देवस्थान आहे. चला आता आत आपण कसबा गणपतीचं दर्शन घेऊया. हा मानाचा पहिला गणपती आहे. या गणपतीचा जो थीम आहे, मंडळाने जो डेकोरेशनचा थीम ठेवलेला आहे तो श्री बल्लाळेश्वर मंदिर पाली येथे जसं मंदिर आहे ना बल्लाळेश्वर, त्याचा हा थीम ठेवलेला आहे. सुंदर असा थीम आहे हा. आता मी आलेली आहे मानाच्या दुसऱ्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी, तांबडी जोगेश्वरी मंदिर. हे कसबा गणपती जो आहे त्याच्यापासून चारशे ते पाचशे मीटरवर हे मंदिर आहे. तांबडी जोगेश्वरी मंदिरापासून आता मी शंभर मीटर अंतरावर पुढे आलेले आहे. ते तिसरा मानाचा गणपती आहे, गुरुजी तालीम मंडळ. हे ह्याचं मुख्य मंदिर आहे आणि ह्याच्या पुढे थोडंसं पुढे मंडळाचं म-, गणपती आहे डेकोरेशन. मानाच्या तिसऱ्या गणपतीचं ओर-, मंदिर आहे, त्याच्यात थोडंसं मी पुढे आलेले आहे आणि इथं बघा हा मंडळाचा देखावा आहे. हा मानाचा तिसरा गणपती आहे. आता मी आलेले आहे तुळशीबागेमध्ये. तुळशीबागेचा गणपती हा मानाचा चौथा गणपती आहे आणि आता मी तिथे जाऊन दर्शन घेणार आहे. हे बघा किती मोठं भव्य दिव्य असं ह्याचं डेकोरेशन केलेलं आहे. खूपच सुंदर ह्याचं डेकोरेशन आहे आणि हा मानाचा चौथा गणपती म्हणला जातो तुळशीबागेचा. तर चला आपण दर्शन करूया तुळशीबागेच्या गणपतीचं.
एक जागी थांबून फोटो काढू नका.
तुळशीबागेतून पाचशे मीटर अंतरावर मी आलेले आहे पुढे मानाच्या पाचव्या गणपतीचं दर्शन घ्यायला, केसरीवाडा गणपतीचं. तर चला आपण दर्शन घेऊ केसरीवाडा गणपतीचं. केसरीवाडा गणपतीच्या तिथेच बाहेर भोलेनाथ मित्र मंडळाने हा बघा खूप चांगलं डेकोरेशन केलेलं आहे आणि याची थीम आहे आपल्या केदारनाथ मंदिराची थीम. तर आता पाचही मानाच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आता मी मेन आपल्या पुण्याचा श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं दर्शन घ्यायला आलेले आहे. हे बघा, हे दगडूशेठ मंदिर मुख्य मंदिर आहे आणि इथून शंभर मीटर पुढे हे जे डेकोरेशन दिसतंय तुम्हाला, इथे दगडूशेठ मंदिरातली मूर्ती इथे स्थापित केली जाते दहा दिवसांसाठी. हे जे, अ, दगडूशेठ गणपतीचं जे डेकोरेशन आहे, जे मंडळानं केलेलं आहे, ते केरळमधलं पद्मनाभ स्वामी मंदिर आहे, त्याचा देखावाचं हे मंदिर उभारलेलं आहे. तर चला आपण याचं दर्शन करूया. अतिशय भव्य दिव्य असं हे मंदिर उभारलेलं आहे श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं. मानाच्या पाच गणपतीचं आपलं दर्शन झालेलं आहे. श्रीमंत दगडूशेठ गणपतीचं पण दर्शन झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा.